अरे बाबा, डाकू. आतमध्ये बघा, फूड मुंबई फूड फास्ट, जे शिवसेनेने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज पार्क आर्ट फेस्टिवल हा चालू आहे कार्यक्रम आणि मोठमोठे कलाकार येऊन गेले आहेत. तुम्ही बघू शकता, जेवढे मी दाखवेन तेवढे हा ब्लॉग तयार करतो.
सगळी गाणी माहिती आहे तुम्हाला? क्या बात है. कधी तो चमचम करणारी चांदणा, कधी तो कोसळत्या धारा, खैराट वारा, बिजलीची नक्षी अंबरा, सळसळत्या लाटा, भिजलेल्या वाटा, झिंग पावसाची ओलिया. कधी तो तुझी झरणारी बरसा, कधी तो चमचम करणारी चांदणा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक प्रिय व्यक्ती असते, आपल्यावर जीवापाड प्रेम करणारी, आपल्याला जपणारी, कधी कधी आपल्यावर रागवणारी, कधी कधी मारणारी असते कधी कधी कोणाच्या आयुष्यामध्ये. तर त्या व्यक्तीला सुद्धा आपण नेहमीच जपत असतो. एखादी फुलपाखरू आपल्या मनगटावर बसतो, यांचं सुद्धा ज्यावेळेस आपण प्रेमात पडतो त्याच वेळेस या गोष्टी होतात. कधी कधी कुणाला हे प्रेम पहिल्यांदा होतं, ॲग्री करता की नाही? कधी कधी हे प्रेम दुसऱ्यांदा होतं, नाही? चालू द्या, चालू. ज्यांना पहिलं प्रेम झालेलं आहे त्यांच्यासाठी. हा. कधी तो अंग अंग मोहरणारी, आसमंत दरवळणारी, रागराणी वेड्या जंगला, दिसले तरणारे सणारे, विरणारे मृगजळ एक क्षणात रे तो मिटलेल्या माझ्या पापण्या.
चमचम करणारी चांदणा.
कमाई करून टाकलाय प्रणयने. प्रणय आता येणार आहे आपल्यासाठी परत एकदा, पण एकदा जरा जोरदार पुन्हा एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. Thank you so much Pranay. आणि तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे की काही तुम्हाला तुमच्या सोशल मीडियावरचे त्याचबरोबर रील स्टार सिद्धांत सातपुरे, प्लीज.
छत्रपती शिवाजी महाराज आर्ट पार्क फेस्टिवल 2024, आज वर्ष तिसरा आणि हा शेवटचा दिवस. मी तुम्हा दोघांचाही जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
सो वातावरण खऱ्या अर्थाने आपल्या ह्या तरुण पिढीचं वातावरण असं निर्माण झालेलं आहे. प्रेमाचं गाणं झालं आणि चक्क तू आलीस. So please come forward. आमचे सगळे ही जी गर्दी आहे आज या छत्रपती शिवाजी महाराज पार्क आर्ट फेस्टिवलला, त्यांचा कार्यक्रम होता उभ्या उभ्या आपला वनिता समाज हॉलला आणि आम्ही त्यांना आग्रह केला की प्लीज आमच्या फूड फेस्टमध्ये या, कारण की तुला या अख्ख्या सगळे स्टॉल फिरशील, तुला वेगवेगळ्या आयटमसाठी ठिकाणी खायला मिळणार आहे. सो काय सांगशील? बोलायचं का तिला? बोलायला देऊ की राहू दे? देऊ? मला माहिती आहे तुमका मालवणी भाषा ऐकूची हा.
होय तर केलं ना काम बराबर. सर, मी आता ही आली तर संपला विषय. मी जर की मालवणी नाही बोलू शकत, मग मी सरळ माईक तिलाच देतोय.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
नमस्कार गायजांनो, काय म्हणतास? तर आताच आमचो हयसर शो होतो प्लॅनेट मराठीचो उभ्या उभ्या स्टँडअप कॉमेडी. तर तो लवकरच शो तुमका बघूक मिळतलो प्लॅनेट मराठी या OTT ॲपवरती. तर ॲप डाउनलोड करा आणि आमचो तो शो नक्की बघा. आणि आज आमका हय येऊन खूप छान वाटतं. Thank you.
इथे येऊन
खूप भारी वाटतंय आणि जोरात एकदा आवाज, एकदा इकडून इकडून आवाज, ये बात, आता इकडून आवाज, पाठून आवाज, ये बात, ये बात, ये बात भाई. अरे खूपच गर्दी यार, मजा आली बघून. सो नक्की बघा, लवकरच येईल ते. आणि असंच प्रेम करत राहा. आणि काय मग खाताय की नाही? थोडंसं लोणचं द्या ना. कलाकारांसाठी, कलाकारांसाठी. Thank you so much everyone, thank you so much. तुमच्यासाठी सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या आणि असंच प्रेम करत राहा. Thank you so much.
Thank you so much तुम्हाला दोघांनाही. छत्रपती आपल्या कलाकारांना
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. ओके, सो आपल्यासोबत असणार आहेत. सो वळूया आपल्या कार्यक्रमाकडे
लगेचच.
क्या बात है. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या. आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच झुलते, पळते, कधी मोहाच्या चार क्षणाला मन हे वेडे झुलते, मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, पापळी तरी कासाच्या मागून पडते.
मन उधाण वाऱ्याचे, कूस पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, कूस पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे. मल्हार बारे मोतियन द्यावे भरून, मल्हार बारे मोतियन द्यावे भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. गावती याची जीवाला गावाकडची माती साध नाहीतर देवा देवा मी जातो. सप्तशृंगीचा एक विराय आंबे उदे उदे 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 आंबे उदे.
क्या बात है, क्या बात है. जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे प्रणयसाठी. बरं, तुम्हाला या ठिकाणी एक मी ऑफर देतो.
आप बुलाए आप करे.
तू माने या ना माने दिलदारा. सुना हुआ है ये गाना सभी ने? तो मिलकर गाएंगे, ओके? तू माने या ना माने दिलदारा, असां ते तैनू रब मन्नेआ. तू माने या ना माने दिलदारा, असां ते तैनू रब मन्नेआ. दस होर केह्ड़ा रब दा दोबारा, दस होर केह्ड़ा रब, असां ते तैनू रब मन्नेआ. तू माने या ना माने दिल, असां ते तैनू रब मन्नेआ. ओ तू माने या ना माने दिलदारा, असां ते तैनू रब मन्नेआ. देखिए, सूफी का माहौल और तालियां ना हो, ऐसा तो हो नहीं सकता. सभी के हाथ ऊपर, जिनके हाथ में फोन नहीं है उनके हाथ ऊपर. अपने तन ओ हो हो, अपने तन की उड़ाई, अपने तन की खाक उड़ाई, तब ये इश्क की मंजिल पाई, अपने तन की खाक. सांसों का, मेरी सांसों का, मेरी सांसों का बोल एक तारा, असां ते तैनू रब मन्नेआ. तू माने या ना माने दिलदारा, असां ते तैनू रब, दस होर केह्ड़ा रब दिलदारा, असां ते तैनू रब मन्नेआ. एक बार जोरदार तालियां पूरे बैंड के लिए. तुझ बिन जीना भी क्या जीना. देखिए, यहाँ पे प्यार भी प्यार करते हैं यार. तुझ बिन जीना भी क्या जीना. इसमें आप उसी को सोचिएगा जिससे भी आप प्यार करते हैं कि तुझ बिन जीना क्या जीना, तुझ बिन जीना, जीना, तुझ बिन जीना क्या जीना, तुझ बिन, तुझ बिन. कुछ दिनों पहले एक गाने में आई थी, उसके सालों पहले पुराने गायक बहुत बहुत जो फेमस हुए वो गा के चले गए. किसी के हाथ में हीरा, कान में हीरा, किसी के हाथ में हीरा, किसी के कान में हीरा, मुझे हीरे से मतलब क्या, मुझे हीरे से मतलब
क्या मेरे तो यार है हीरा, तुझ बिन जीना भी क्या जीना, तुझ बिन जीना भी क्या जीना, तेरी चौखट मेरा मदीना. कि वो आए, कि वो आए ना आए ये उनकी खुशी, हम आस लगाए बैठे। वो आए ना आए ये उनकी खुशी, हम आस लगाए बैठे। वो कह दे तो हम उठ जाएं, वो कह दे तो हम उठ जाएं, तुझ बिन जीना भी क्या जीना, तुझ बिन जीना भी क्या जीना, तेरी चौखट मेरा मदीना, तेरी चौखट मेरा मदीना। वो जो बैठे हैं वो नहीं, वो जो उनसे परे बैठे हैं, कोई जाके उनको कह दो कि वो ये सब उन पे मरे बैठे। ना गुमान अपने पे, ना करना गुमान अपने पे, लोग तुमसे भी परे बैठे। हो तुझ बिन जीना भी क्या जीना, तुझ बिन जीना भी क्या जीना, तेरी चौखट मेरा मदीना, तेरी चौखट मेरा मदीना, कहीं और ना, कहीं और ना, कहीं और ना, सजदा गवारा असां ते तैनू रब मन्नेआ, तू मन्नेआ ना, मान दिलदारा, असां ते तैनू रब मन्नेआ, दस होर केड़ा रब दा दुबारा, दस होर केड़ा रब दा दुबारा, असां ते तैनू रब मन्नेआ, तू मन्नेआ ना, मान दिलदारा, असां ते तैनू रब मन्नेआ, तू मन्नेआ ना, मान दिलदारा, असां ते तैनू रब मन्नेआ, तू मन्नेआ ना, मान दिलदारा, असां ते तैनू रब मन्नेआ।
माननीय आमदार श्री आदित्य साहेबजी ठाकरे आणि त्याचे आयोजक आहेत श्री साईनाथ दुर्गे, ॲडव्होकेट श्री साईनाथ दुर्गे. आणि आपल्या कार्यक्रमाला वेगवेगळे सेलिब्रिटीज, अभिनेते, अभिनेत्री आणि वेगवेगळ्या क्षेत्रातले मोठे मोठे.
म्हणजे आमची काळजी सुद्धा घेतात, तेवढं प्रेमही करतात, आम्हाला तेवढं खडसवतात सुद्धा. खऱ्या अर्थाने
मी खडसावते हे सांगणं गरजेचं होतं. इमेज खराब करतो यार माझी.
प्रेमाने सांगितलं.
नमस्कार. थोडा आणखी जोरात होईल काय? नमस्कार. हे शाबाश. पार्कात कसा जोरदार आवाज झाला पाहिजे की नाही? वेल, इथे आज या दादरचं आहे, त्यामुळे दादर शिवाजी पार्क बद्दल जेवढी तुम्हाला आपुलकी तेवढीच मला आपुलकी. त्यामुळे आज उद्यापासून सन मराठी या वाहिनीवर संध्याकाळी 7 वाजता एक कमाल एंटरटेनिंग, खरंच सांगते मी, एंटरटेनिंग मालिका सुरू होणार आहे, जिचं नाव आहे मुलगी पसंत आहे.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
लक्षात आलं का तुमच्या? मुलींपेक्षा बॉईजचा आवाज जास्त आलेला आहे, कारण कुणाला तरी मुलगी पसंत पडलेली आहे, कुणीतरी मुलीची वाट पाहतोय, कुणीतरी त्या मुलीची स्वप्न पाहतोय. सो मला वाटतं आमच्या मालिकेचं नाव हे खूप हृदयापर्यंत पोहोचणारं आहे आणि लवकरच तुम्हा प्रत्येकाच्या तोंडी हे आलं तर आम्हाला खूप आवडेल की मुलगी पसंत आहे, फक्त तुमच्या आयुष्यातली नाही, जी सन मराठी वाहिनीवर दिसते ती सुद्धा आहे.
क्या बात है.
पुढच्या वेळेला आले की जमेल तुम्हाला. नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवं वर्ष तुम्हाला सुखा समाधानाचं, भरभराटीचं, भरपूर बँक बॅलन्सचं जाओ, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
खूप खूप धन्यवाद हर्षदाताई, खूप छान वाटतंय तुझ्याशी बोलून.
Thank you darling. आणि तू इतकी सुंदर दिसतेस.
Thank you, thank you. तुझ्यापेक्षा जास्त नाही कदाचित, पण thank you.
वेल, ठीक आहे. हे संग्राम समेळसाठी होतं, तुझ्यासाठी नाही.
Thank you. मला हे आवडलंय कारण तो खूप शाळा घेतोय मगाचपासून माझी.
हो हो हो, मला बघ ना, मला दिसतच आहे. थांब, तू बघते त्याला मी. आमच्या मालिकेचा हिरो संग्राम समेळ.
जोरदार टाळ्या. संग्राम, काय सांगशील आर्ट फेस्टिवल?
वाटतं इथे येऊन, कारण कलाकारांचा सोहळा आहे, कलेचं वातावरण आहे आणि तुम्हाला सगळ्यांना भेटून खूप मस्त वाटतंय. कारण आमच्या सगळ्यांसाठी आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण उद्या आमची मालिका टेलिकास्ट होणार आहे, त्यामुळे आम्ही सगळे एक्सायटेड आहोत आणि तीच एक्साइटमेंट तुमच्याशी शेअर करायला आलोय. तुम्हाला आवाहन करायला आलोय की आतापर्यंत जसं तुम्ही प्रेम दिलं, आतापर्यंत जसं जसं माझ्या व्यक्तिरेखाला तुम्ही प्रेम दिलं, तसंच उद्यापासून एका नवीन कॅरेक्टरमध्ये तुम्ही मला बघणार आहात आणि तुमच्या प्रेमाची, आशीर्वादाची अपेक्षा.